रामकृष्ण हरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता वाजलेत सकाळचे सहा सत्तावीस झालेत. मम्मीच्या टाइमपासमुळे झालो आम्ही लेट. तर आता ना मला निघायचं आहे कॉलेजसाठी. थांबा, बाहेर थंडी आहे, जॅकेट घालणं is important. एवढे दिवस थंडी नव्हती बाहेर, आता आता परत थंडी आली आहे. तुमचं जॅकेट आणायचं आहे ना? आहे बॅगेत तर आपण पप्पांचं पण जॅकेट घेऊन येऊया. चला जॅकेट घालताना
मी पण येऊ का तुझ्या पाठी आता?
या ना बाबा, या. त्यात काय एवढं तुमचं जॅकेट आहे. पप्पांचं पण जॅकेट घेतलंय. हे जरा नीट करताना कसं टपोरीगत वाटतं ते. जरा हे बटणं बिटणं असं झिपीप लावायचे तर ते टपोरीगत वाटतं, असं वाटतं शिस्त नाही.
हम्म.
नीट टापटीप राहतं असं असं जायचं, असं असं चांगलं वाटतं जरा बघायला पण. चला, ते इयरपॉड चार्जिंगला आहे, झालं की बंद करा. ठेवलेत तुमच्यासाठी मी. चलो गाईज, बाय बाय. चाबी लेने दो यार, जाएंगे वैसे. तर मित्रांनो, मी जातोय खाली. पप्पा
मैत्रिणी नाही आहेत का?
मला काय माहित तर माझे ऑडियन्स काय. मित्रांनो बोलायची सवय लागली आहे मला.
पर पॅक झाले हो तुम्ही तर.
बाहेर बघ किती थंडी आहे. तर मी आलोय घरी, म्हणजे घरी घरी पोहोचलोय आता. टाईम बघा, एक दहा झाले दुपारचे आणि अजूनपर्यंत मम्मीचं जेवण रेडी झालं नाही. चला बघू मम्मी काय टाइमपास करते. काय हो मम्मी, कुठे गेला?
फिरायला गेले मी.
काय करताय?
फिरते.
जेवायला वाढा यार,
झालं ना जेवण? जेव ना.
द्या मग.
आनंद बोलो.
हा अण्णा, जेवाय चला, जेवाय चला. हा चला, आपण दोघं जेवण घेऊ, मग मम्मी आणि आई जेवतील. चला आपण जेवण घेऊ.
माझा उपवास आहे. ठीक आहे. ओके मित्रांनो, आता वाजले दुपारचे बघा तीन एक झाले आता. आता मी बसलोय बघा अभ्यासाला बसलोय मी आता. पटकन जरा अभ्यास करताना इलेक्शनची सुट्टी आम्हाला होती ती होती ती कॅन्सल झाली, इलेक्शन पुढं पोस्टपोन झाल्यामुळं. सो आता कॉलेजला पण जायचं आणि आता सुट्टी नाही आहे. आता वह्या पटकन पूर्ण करतो पटापटा, कारण की पाच तारखेला सबमिट करायची आहे. वाजलेत संध्याकाळचे साडेचार वाजले आता. मी तर टी शर्ट वगैरे बदलला, कारण आता जायचं क्लासला, जरा आज लवकर चाललो आहे. त्याच्यानंतर कारण अभ्यास करायला, कारण की पेपर वगैरे वही वगैरे पूर्ण करायची ना, तर लवकर चाललो आहे. तर आता जातो क्लासला, तुम्हाला भेटतो उद्याच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye bye, see you. Vlog आवडला तर लाईक करा.